कामाच्या ठिकाणचं बदललेलं वातावरण आणि कामाचे बदललेले स्वरूप याच्यामुळे आपण जास्ती काम करतो आहे. जसं जसं technology ने कामाच्या ठिकाणी शिरकाव केला, आपली पर्सनल स्पेस गिळंकृत करायला सुरुवात केली. खूप जास्त नकारात्मक भावना जर कामाच्या ठिकाणी तुम्हाला मिळत असतील तर मात्र तुम्हाला त्या कामातून मानसिक आरोग्याचे त्रास निर्माण होतात. रॉबर्ट ओवेन नावाच्या माणसानी 18व्या शतकाच्या शेवटी शेवटी ही संकल्पना मांडली की 8 तास काम, 8 तास झोप आणि 8 तास रिक्रिएशन. मार्च 4 ते मार्च 10 हा नॅशनल सेफ्टी वीक म्हणून आपली इंडस्ट्री साजरा करते, म्हणजे कामाच्या ठिकाणची सुरक्षा. पण त्याच्यामध्ये अजूनही मानसिक सुरक्षेच्या बाबतीमध्ये विचार केला गेला नाही आहे. ITमध्ये मोठे पॅकेजेस घेणाऱ्या लोक, तुम्ही बऱ्याच केसेस वाचल्या असतील, या लोकांना depression चा सामना करावा लागला. त्यातल्या काही लोकांनी विशेष करून कोविडच्या काळामध्ये आत्महत्या केल्या. माझं नाव डॉक्टर वृषाली राऊत आणि मी औद्योगिक मानसशास्त्रज्ञ आहे. आज आपण कामाच्या ठिकाणी जे आपलं मानसिक आरोग्य असतं किंवा कामातून जो ताण येतो किंवा करिअरच्या वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्याला ताणाच्या कोणत्या अवस्था अनुभवायला मिळतात आणि त्याच्यावर उपाय काय आहे याबद्दल चर्चा करणार आहोत. तुम्ही 2000च्या सुरुवातीला जर बघितलं तर technology एवढी, म्हणजे ईमेल पण नुकत्याच सुरू झाल्या होत्या आणि त्याच्या अगोदर म्हणजे कम्प्युटरचं ट्रेनिंग हळूहळू गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये सुरू झालं होतं. तर ते काम हे स्लो होतं, 8 तासामध्येच होत होतं. पण जसं जसं technology ने कामाच्या ठिकाणी शिरकाव केला, आपली पर्सनल स्पेस गिळंकृत करायला सुरुवात केली. म्हणजे आपण घरी पण 24/7 आता कामाशी कनेक्टेड असतो, काहीही असलं तरी आपल्याला आपले कलिग्स कॉल करू शकतात. 2000मध्ये असं व्हायचं नाही आणि त्याच्यामुळे मग हे सगळे जे ताणाचे प्रकार आहेत ते निर्माण झाले. आणि मुख्य म्हणजे भारतामध्ये ऑक्युपेशनल हेल्थ हा प्रकार अजूनही लोकांना माहिती नाही. जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा त्या ठिकाणी तुमचं जसं शरीर वापरात येतं, बुद्धी वापरात येते, त्याचप्रमाणे तुमच्या भावना देखील तिथे असतात. म्हणजे शरीर, मन हे दोन्ही घेऊन आपण कामाच्या ठिकाणी जातो किंवा व्यवसाय करतो. त्याचा अतिवापर झाल्यामुळे शरीरावर पण ताण येतोय आणि मनावर पण ताण येतो आहे. तर हा जो प्रकार आला आहे technology मुळे, जे आपलं वैयक्तिक आयुष्य आहे आणि कामाचं जे आयुष्य आहे यातल्या सीमारेषा धूसर झाल्या आहेत आणि सगळी सरमिसळ झाली आहे. म्हणून worklife बॅलन्सचा सध्या पूर्ण फज्जा उडाला आहे आपल्या याच्यामध्ये. jobless आहेत ते पण stressमध्ये आहेत आणि जॉब करणारे पण stressमध्ये आहेत, कारण दोन्ही ठिकाणी जे काही त्या व्यक्तीला आवश्यक आहे त्याच्यापेक्षा कमी किंवा जास्त त्याला मिळत आहे. उदाहरणार्थ 1929चं जे ग्रेट depression आलं होतं अमेरिकेमध्ये, महामंदी आली होती, त्याच्यामध्ये जाहोदा लेझरफिल्ड नावाच्या एक इंडस्ट्रियल सायकोलॉजिस्ट होत्या, त्यांनी बेरोजगारीच्या मानसिकतेवर अभ्यास केला होता आणि त्यांचा तो खूप मोठा स्टडी आहे आणि तो बऱ्यापैकी फेमस आहे की मानसिक आरोग्यावर दुष्परिणाम बेरोजगारी करते. म्हणजे अनएम्प्लॉयमेंट हे त्या व्यक्तीच्या कॉन्फिडन्स लेवलला आणि त्याला स्वतःबद्दल कमीपणाची भावना येते. त्याचं अर्थात उत्पन्नाचं साधन नसल्यामुळे ते एक म्हणजे जो पुरुष असेल तर आणखी त्रास होतो. तर अनएम्प्लॉयमेंट ही मानसिक आरोग्याच्या दृष्टीने अजिबात चांगली नाही आणि ज्यांना जॉब आहे त्यांना पण ताण आहे. तर हे असं का होत असं? म्हणजे जे जॉब करणाऱ्यांना प्रॉब्लेम्स हे त्यांच्या कामाच्या पद्धतीमुळे, जे जे काही काम करतात तिथलं वातावरण, ते कशा पद्धतीने ते काम पूर्ण करतात, ते त्यांना कामाच्या ठिकाणी मिळणारी वागणूक आणि कामातून मिळणारं समाधान, कामातून मिळणारा मोबदला यावर फार अवलंबून आहे. तुमच्या जॉबचा तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होतोय का? आता जॉबचा आरोग्यावर परिणाम होतोय का हे आधी आपल्याला समजून घ्यावं लागेल. कारण wear and tear of body and mind हे जे म्हणतात की आपण एखाद्या ठिकाणी जेव्हा एखादं काम करतो त्यावेळेला आपल्या शरीराची झीज होते की आपण रोज जातो, रोज ते काम करतो आणि आपली बौद्धिक क्षमता वापरतो. त्याप्रमाणे आपण आपल्या भावना पण तिथे रोज अनुभवत असतो वेगवेगळ्या कामाच्या ठिकाणी. तर ह्या भावना जर खूप जास्त असतील तर मात्र तुम्हाला त्या कामातून मानसिक आरोग्याचे त्रास निर्माण होतात. उदाहरणार्थ कलाकारांचा म्हणजे अभिनय करणारे जे लोक असतात, टेक्निशियन वेगळे आणि अभिनय करणारे वेगळे, जे समोर भावना व्यक्त करतात, स्वतःच्या शरीराचा वापर करतात, चेहऱ्याचा वापर करतात आणि ते भावनिक चढउतार जे काही त्यांना भावना एक्सप्रेस करायच्या असतात त्यात एनर्जी खूप लागते. मग एनर्जी लागली तर मग इतकी एनर्जी प्रत्येक वेळा पुरेल असं तसं नाही ना की परफॉर्मन्स द्यायचा आहे. म्हणजे हा परफॉर्मन्स मी जर समजा सकाळी दिला, तोच परफॉर्मन्स त्याच तीव्रतेने जर मला दुपारी द्यायचा असेल आणि त्याच तीव्रतेने संध्याकाळी द्यायचा असेल तर त्या कलाकाराच्या मानसिक ऊर्जेचा आणि शारीरिक ऊर्जेचं काय होत असेल? मग अशा वेळेला मग हे कलाकार काय करतात की ऊर्जेसाठी मग काही चुकीच्या गोष्टींचा आधार घेतात. आणि मुळात कलाकार हा दुसरं एखाद्याचं आयुष्य घेऊन जगत असतो आणि अनेक वेळा नकारात्मक जेव्हा ते रोल प्ले करतात त्यावेळेला किंवा इंटेन्स इमोशन्स जेव्हा दाखवतात, तीव्र भावना दाखवतात, उदाहरणार्थ सिरियल्स, तुम्ही इतकी नाटकीयता किंवा इतका ड्रामा जर इतकं सतत दाखवत राहाल, अर्थात तुमच्या शरीरावर त्याचा किती वाईट परिणाम होईल. आणि म्हणून कलाकार लोकांना सामान्य लोकांच्या, आपल्यासारख्या लोकांच्या तुलनेमध्ये हे डिप्रेशनचा अनुभव खूप जास्ती येतो. त्यांना कसं होतं ना, अभिनय केल्यानंतर त्या कॅरेक्टरमधून बाहेर पडणं, लगेच बाहेर पडणं हे कुठे शिकवलं जात नाही. जर तुम्हाला डार्क नाईट नावाचा सिनेमा आठवत असेल, त्याच्यामध्ये हेथ लेजर नावाचा ॲक्टर होता, त्यांनी जोकरचं काम केलं होतं, निगेटिव्ह कॅरेक्टर होतं, ते केलं होतं. तर त्याच्यातून त्याला जो त्यांनी त्या पात्राशी तो इतका एकरूप झाला होता आणि त्याच्या भावनांचे ते कोलाहल इतका जास्ती होता की त्यांनी मग त्याच्यावर गोळ्या घ्यायला सुरुवात केली आणि त्या गोळ्यांच्या ओव्हरडोजमधून तो गेला. तो फक्त 28 की 29 वर्षाचा होता गेला त्यावेळेला. मध्यंतरी मी शाहरुख खानचा एक इंटरव्ह्यू वाचला होता, त्यात त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक सिनेमाचं शूटिंग संपल्यानंतर मी 4 तास आंघोळ करतो, कारण मला तो थकवा आणि तो कॅरेक्टरचं जे काही ते शूटचं असतं ते पूर्ण काढून टाकायचं असतं. So I will be a new person from the Monday onwards. मग सॅटर्डे संडे गेला की मंडे से मैं फिर से जो नया है वो करने के लिए, जो गया वो गया, तो ते काही परत येणार नाही आहे आणि म्हणून मी ही मेथड प्रत्येक सिनेमानंतर करतो. तर हे मला फार इंटरेस्टिंग वाटलं की त्या कॅरेक्टरमधून बाहेर निघणं त्या त्या कलाकाराला आवश्यक आहे, अन्यथा त्याचा त्याच्या मानसिक आरोग्यावर प्रचंड वाईट परिणाम होतो. इमोशनल लेबर हा शब्द म्हणजे भावनिक श्रम. सतत कसं हसणार आहे ना कोणी? It is not possible, right? आणि पण जे आता सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आहेत, ज्यांना सतत लोकांशी डील करावं लागतं, लोकांना स्माईलच द्यावं लागतं आणि आनंदी दिसताना त्यांना त्यांच्या ज्या डाऊन दिसता येत नाही, कारण लोकं त्यांच्याकडे येतात तर it's a thing, right? म्हणजे तुम्ही त्याच्याशिवाय पडलेला चेहरा घेऊन कस्टमरसमोर जाऊ शकत नाही. म्हणजे आता साधा वेटर आहे, वेटर बिचारावर किती लोकं ओरडतात, काही आणून नाही दिलं तरी त्याला हा सर हा सर करून तुमच्यासमोर यावंच लागतं. तर हे जे इमोशनल लेबर आहे याच्यावर भारतामध्ये सहसा कोणी बोलत नाही. आणि हे जे हॉस्पिटॅलिटी किंवा एव्हिएशन आहे, एंटरटेनमेंट इंडस्ट्री आहे, इव्हन सायकोलॉजिस्ट, म्हणजे हा इमोशनल लेबर आमच्यामध्ये पण बराच असतो, कारण सतत तुम्हाला पॉझिटिव्ह राहावं लागतं. अनेक वेळा मॅक्झिमम टाईम तुम्हाला पॉझिटिव्ह राहावं लागतं. मला कोणीतरी म्हणालं की अरे तुम्ही तुमच्या पुस्तकात असं लिहिलं आहे की तुम्हाला depression आलं होतं आणि मग तुम्हाला कसं depression येऊ शकतं? म्हटलं का नाही येऊ शकत? ते असं ते लिहिलं थोडीच आहे कुठे की सायकोलॉजिस्टला आणि सायकॅट्रिस्टला depression येणार नाही. अशा लोकांना भावनिक श्रम खूप जास्ती असतात आणि मग ते भावनिक श्रमाचं त्यांना पुढे जाऊन त्रास होतो. मेंटल stress येईपर्यंत किंवा मानसिक समस्या कामातून येईपर्यंत आपण का काम करतो आहे? तर हे फक्त भारतातच चित्र नाही आहे, हे जगभरातलं चित्र आहे की कामाच्या ठिकाणचं बदललेलं वातावरण आणि कामाचे बदललेले स्वरूप याच्यामुळे आपण जास्ती काम करतो आहे. technology चेंज झाल्यामुळे काही काही म्हणजे 10 वर्षापूर्वी जे जॉब अस्तित्वात होते अनेकसे जॉब आता अस्तित्वात नाही आहेत. मग लोकं काय करतात, लोकांची मानसिकता कशी झाली आहे की जर 10 वर्षांनी technology जर अशी चेंज होते आहे 5-5 वर्षांनी, 2-2 वर्षांनी, तर मग मी काही काळात जास्ती काम करून जास्ती पैसे कमवतो, EMI वगैरे सगळे सेट करतो आणि लवकर रिटायर्ड होतो, याच्यात राहणार नाही आहे, रॅट रेसमध्ये मी राहणार नाही. ही पण एक मानसिकता आहे. कारण तसं झालं आहे, लोकं गेल्या 20-25 वर्षात जे ITमध्ये आहे त्यांना जर तुम्ही विचारलं तर तुम्हाला हेच म्हणतील की माझं होम लोन क्लिअर झालं, त्याच्यानंतर मी दुसरं काहीतरी सोपं करणार ज्यांनी मला कमी ताण येईल. मी आता हा ताण सहन करतो आहे कारण मला हे सगळं जे जबाबदाऱ्या आल्या आहेत त्या मला पूर्ण करायच्या आहेत. पूर्वी कसं व्हायचं, 40 वर्ष जॉब केल्यानंतर सरकारी लोकं घर घ्यायचे. आता लोकं जॉब सुरू झाल्या झाल्या 1-2 वर्षात घर घेतात आणि त्याचं 15 ते 20 वर्ष EMI भरतात. मग ते करणं तेवढं गरजेचं आहे त्यांना. त्यामुळे सुद्धा जितकं जास्त असाइनमेंट्स मिळतील, जितक्या जास्त लवकर प्रमोशन्स मिळतील, त्या पद्धतीने लोकं काम करतात. मार्च 4 ते मार्च 10 हा नॅशनल सेफ्टी वीक म्हणून आपली इंडस्ट्री साजरा करते, म्हणजे कामाच्या ठिकाणची सुरक्षा.
पण त्याच्यामध्ये अजूनही मानसिक सुरक्षेच्या बाबतीमध्ये विचार केला गेला नाहीये. तिथे फक्त जी शारीरिक सुरक्षा असते, म्हणजे ग्लव्ज घाला किंवा फर्नेसच्या किती दूर उभं राहायचं किंवा मशीन किती वेळ ऑपरेट करायची किंवा झोपेचा अंमल असेल तर मशीन ऑपरेट करू नये किंवा दारूच्या अंमलाखाली कोणी असेल तर मशीन ऑपरेट करू नये. तर हे जे नियम आहेत हे फक्त शारीरिक सुरक्षेच्या दृष्टीने आहे. आपल्याला मानसिक सुरक्षा कुठे आहे? म्हणजे मला माझा बॉस जर त्रास देत असेल, सुपरवायझर त्रास देत असेल किंवा महिला असतील त्यांना जर तिथे हॅरासमेंटचे प्रकार येत असतील किंवा चुकीच्या पद्धतीने महिलांना जर काही वागणूक मिळत असेल, मग त्यांच्या मनात जी भीती बसते तीच मानसिक असुरक्षितता आहे ना. तुम्ही जर रोज भीती घेऊन जाल ऑफिसला, मला कंटाळा येतो, मला या माणसाचं रोज मला तोंड बघावं लागणार आहे, तर तुम्हाला खरंच आनंद वाटेल का? खरंच समाधान वाटेल का त्याच्यामध्ये? कितीही पैसे मिळाले तरी. मध्यंतरी इन्फोसिसमध्ये ज्या पद्धतीने त्या लोकांना काढून टाकलं, 400 लोकांना, हे किती मोठा भयंकर आहे. आणि ते मुलं छोटी छोटी 22-23 वर्षाची कुठून आलेली, 40 वर्षाचा पण सॉफ्टवेअर इंजिनियर असेल त्याला पण असाच अनुभव येऊ शकतो. तर आज जॉब आहे आणि उद्या गेला आणि उद्या नाही आहे माझ्याकडे, म्हणजे आता माझ्याकडे आणि संध्याकाळी माझ्याकडे जॉब नाही आहे, हा विचार किती भयंकर आहे. आणि याच्यातून येणारी जी असुरक्षितता आहे, ताण आहे, ह्याच्यामुळे अर्थात लोक मानसिक आरोग्याच्या समस्यांमध्ये जाणारच आहे. ट्रॉमा जो आहे, ज्याला मानसिक आघात म्हणतात marathi भाषेमध्ये, तर अशी कुठलीही घटना ज्याने तुमचं जे सेफ्टीचं एक आपल्याला भावना असते ना की मी सुरक्षित आहे, ती जर तुमची गडबडली आणि तुमच्या मेंदूचं स्ट्रक्चर चेंज झालं, तुम्हाला पोस्ट ट्रॉमॅटिक stress डिसऑर्डर हा अनुभवायला येतो. आणि आपल्याकडे आता हा जो ट्रॉमा प्रकार आहे हा इतका वाढला आहे, कारण कोविड हा ट्रॉमा होता. ITमध्ये मोठे पॅकेजेस घेणाऱ्या लोक असो किंवा बिझनेसमन असो, तुम्ही बऱ्याच केसेस वाचल्या असतील, या लोकांना डिप्रेशनचा सामना करावा लागला. त्यातल्या काही लोकांनी विशेष करून कोविडच्या काळामध्ये आत्महत्या केल्या. रॉबर्ट ओवेन नावाच्या माणसानी 18व्या शतकाच्या शेवटी शेवटी ही संकल्पना मांडली की 8 तास काम, 8 तास झोप आणि 8 तास रिक्रिएशन असा एक पॅटर्न हवा. म्हणजे 24 तासाला आपण कसं वापरायचं हा त्यांनी एक नियम घालून दिला. आणि ही पुढे जाऊन जगामध्ये सर्वच म्हणजे युरोपियन देशांनी आणि अमेरिकन म्हणजे अमेरिकेने ही कल्पना एक्सेप्ट केली. हेनरी फोर्ड यांची जी फोर्ड मोटर कंपनी होती तिने सुरुवातीला 19व्या शतकाच्या सुरुवातीला फोर्ड यांनी त्यांच्या कंपनीमध्ये हे सुरू केलं की 8 तास काम करायचं. त्याच्यापूर्वी 10 तास 12 तास असं कामाचे तास काही निश्चित नव्हते. आणि फोर्ड यांना त्याचा खूप चांगला परिणाम दिसून आला, विशेष करून कामगारांची जी उत्पादन क्षमता असते आणि त्याचा फायदा अर्थात त्यांना त्यांच्या तर प्रॉफिट त्यांना त्यांच्या बिझनेसमध्ये जाणवला. तर भारतात जमशेदपूरमध्ये टाटा स्टीलने सुरुवातीला हे आणलं. कामगारांसाठी जे चांगले प्रयोग झाले भारतामध्ये ते बहुतेक टाटांकडून आलेले आहेत, इनिशिएट झाले आहेत, त्यातला हा एक होता. आणि अर्थात अजूनही मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तो ट्रेंड आहे, पण एंटरटेनमेंट इंडस्ट्री असो किंवा IT असो, इथे मात्र कामाच्या वेळा निश्चित नसतात.
कामाच्या ताणातून येणाऱ्या ज्या प्रमुख मानसिक समस्या आहे त्यातली सगळ्यात चर्चीला जाणारा जो नाव आहे सध्या ते आहे burnout. तर burnout ही अशी अवस्था आहे जेव्हा एखादी व्यक्ती तिची संपूर्ण शारीरिक आणि मानसिक ऊर्जा खूप लवकर वापरते. म्हणजे आपण 30 वर्षाचं काम ठरवलं की 30 वर्षाचं करिअर करायचं, पण सध्याचं जे करिअर झालं आहे त्यात 15 ते 20 वर्षात, कदाचित 10 वर्षामध्ये लोक ती ऊर्जा वापरून टाकतात आणि मग ते स्वतःला फक्त ओढत ओढत काम करतात. त्याच्यामध्ये त्यांना कामासंबंधी घृणा निर्माण होते. तर ज्यावेळेला काम आवडत नाही, कामावर जाण्याची इच्छा होत नाही, कामाच्या संबंधित लोकांशी बोलण्याची इच्छा होत नाही, हे सगळे प्रकार burnout मध्ये, लक्षणं burnout मध्ये दिसतात. आणि burnout हा सगळ्या जगभरामध्ये वाढला आहे. आणि burnout ची खासियत आहे की तो लवकर डिटेक्ट होत नाही आणि डिटेक्ट झाला नाही तर त्याच्यावरचे उपाय पण अजूनही असे पूर्णपणे उपलब्ध नाही आहेत. आणि त्याच्यातून मग अनेक शारीरिक व्याधी त्या लोकांना तयार होतात. मानसिक व्याधी म्हणजे depression येऊ शकतं, निद्रानाश होऊ शकतो आणि त्याचा अर्थात त्यांच्या कौटुंबिक आयुष्यावर फार परिणाम होतो. एक सर्वे आला होता मध्ये, तर फक्त बँगलोरच्या IT इंडस्ट्रीचं 24,000 करोडचं दरवर्षीचं नुकसान आहे. का? तर एम्प्लॉईजच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे. म्हणजे तुम्हाला जर मला विकेंडला शॉपिंग 1 लाखाची करायचीच आहे, 50,000ची करायची, हे तुमचे जर एम असतील लाईफमधले, हे तुम्ही मटेरियलिस्टिक एम ठेवत राहाल आणि तुम्ही नात्यांना वेळ देणार नाही तर अर्थात तुम्ही कामाच्या मागे, पैशाच्या मागे धावाल. आयुष्याची मजा कधी घ्याल ना? आणि आयुष्याची मजा त्यालाच येते ज्याच्याकडे वेळ असतो. वेळ असतो, त्याच्या आवडीच्या कामाकरता वेळ असतो, नात्यांसाठी वेळ असतो. तुम्ही स्वतःच्या आयुष्यावर जेव्हा काम करता तर त्याच्या स्ट्रेंथ तुम्हाला माहिती आहेत. मला काय येतं, मला काय येत नाही आणि मला इतकंच येतं. तुमचे एम्स जर क्लिअर नसतील, तुम्हाला पर्पज नसेल लाईफमध्ये, तर तुम्हाला मानसिक आरोग्याच्या समस्या सुरू होणार. रेड फ्लॅग्स कसे ओळखायचे की आपल्याला सुट्टीची गरज आहे? तर हे सांगण्यापूर्वी मी जपानचं उदाहरण देईल. इतकं काम करतात आहे, म्हणजे जपानचा जन्मदर खूप खाली आला आहे. त्यांच्याकडे लोक डेटिंग, रोमॅन्टिक रिलेशनशिप हे करत नाही, फक्त काम करत असतात. पण त्याचे <clears throat> जे साईड इफेक्ट्स आहेत ना, त्यांच्याकडे स्लीप डिसऑर्डरचं प्रमाण सगळ्यात जास्ती आहे. जन्मदर कमी आला आहे, त्याच्यामुळे त्यांनी आता नवीन सोय केली आहे की तुम्ही 4 दिवसाचा आठवडा केला, 3 दिवस तुम्ही रोमांस करा. आपल्या आयुष्यामध्ये, वैयक्तिक आयुष्यामध्ये जर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं मूड स्विंग्ज असतील, चिडचिड वाढली असेल, झोप येत नसेल, झोपेच्या सवयींमध्ये बदल झाला असेल, जोडीदारासोबत तुमची इंटिमसी जी आहे ती कमी झाली आहे, की ताणामुळे लैंगिक आयुष्यावर फार परिणाम होतो. विशेष करून जे डिप्रेस लोकं असतात त्यांच्या लैंगिक इच्छा अत्यंत कमी असतात. ह्या सगळ्या गोष्टींच्या जर तुम्हाला 2 आठवड्यांपेक्षा जास्ती जाणवत असेल तर नक्कीच तुम्हाला तुमचे लाईफस्टाईल चेंज करण्याची गरज आहे. इतकं कामाला केंद्रित आयुष्य आपण का जगतो? आणि भारतीयांची जी प्रवृत्ती आहे की कामातून त्यांना असं वाटतं की काम माझी आयडेंटिटी आहे, पण काम तुमची आयडेंटिटी नाही. आणि जर तुम्हाला खरंच काम एन्जॉय करायचं असेल तर काम हे 8च तास करावं लागेल. किंवा तुमचं समजा आता एंटरटेनमेंट इंडस्ट्री आहे आणि तुमचा 3 महिन्याचा प्रोजेक्ट आहे, शूट आहे 3 महिन्याचं, मग ते केलं त्याच्यानंतर तुम्हाला काही काळ ब्रेक घेणं आवश्यक आहे आणि रिचार्ज होणं आवश्यक आहे. आपण रिचार्जच होत नाही, आपण 24/7 कनेक्ट असतो. ऑस्ट्रेलियामध्ये हा आता कायदा झाला आहे राईट टू डिस्कनेक्टचा, ज्याच्यामध्ये तुम्ही 6 नंतर, म्हणजे एम्प्लॉयर असाल तर 6 नंतर तुमच्या एम्प्लॉईजला तुम्ही त्यांना हे बांधील नाही आहेत ते तुमचे एम्प्लॉई तुम्हाला उत्तर द्यायला की तुम्ही माझा कॉल का उचलला नाही किंवा त्यांना संपर्क करू नये असा कायदा आला आहे. भारतामध्ये तसं अजून तरी काही नाही आहे. लोक कधीही मेसेजेस पाठवतात. बाउंड्रीज आपल्या क्लिअर नाही आहे भारतामध्ये की कधी यांना कॉल करावा, कधी कॉल करू नये. काम हे आयुष्य नाही आणि जर तुम्हाला हे कामाच्या संबंधित मानसिक आरोग्याच्या समस्या कमी करायच्या असतील तर मुळात काम समजून घ्या. ज्या लोकांचे पर्सनल प्रॉब्लेम्स असतात, नात्यांमध्ये ज्यांचे पर्सनल इश्यूज असतात, त्यांना कामातून आनंद मिळतो किंवा वर्कोहोलिझम हा पण एक व्यसनाचा प्रकार आहे बरं. म्हणजे लोक त्यांच्या कठीण भावनांपासून पळायला जसं दारूचा, सिगरेटचा, आणखी काही कुठल्या गोष्टींचा आधार घेत असतील, सोशल मीडियाच्या रील्सचा आधार घेत असतील, तसंच लोक कामाचा पण आधार घेतात. ते टाळतील प्रॉब्लेम्स, <clears throat> प्रॉब्लेमवर सोल्युशन काढणार नाही, पण नक्की त्यांच्या आयुष्यात काय सुरू आहे हे त्यांना कळत नाही. तुमचे फॅमिली मेंबर्स, उद्या तुम्हाला काही झालं, तुमची कंपनी तुमच्याकरता काय इन्शुरन्स देईल जास्तीत जास्त आणि दुसरा एम्प्लॉई घेईल. ऑप्शन्स त्यांच्याकडे भरपूर आहेत. तुमच्या फॅमिलीला कोणी ऑप्शन नाही आहे, तुमच्या फॅमिलीला तुम्हीच आहात. तर जर तुम्ही इतकं काम करता तर म्हणजे मला समजत नाही कोणाकरता करता. म्हणजे जर तुम्ही तुमच्या फॅमिलीला वेळ देऊ शकत नाही तर मग तुम्ही पैसे कशाला कमवता? सो इंग्लिशमध्ये एक शब्द आहे मिझरेबल नावाचा. So these people are really miserable and त्यांना कळत नसतं की आपण नक्की काय करतोय. म्हणजे सकाळी उठतात, ऑटो पायलट मोडवर त्यांचा दिवस असतो, एवढं काम करायचं, इतकं करायचं, EMI भरायचे आहेत आणि त्यात भावनांना कुठेही जागा नसते आणि म्हणून मग भावनिक समस्या निर्माण होतात. तुमचं फॅमिली लाईफ, तुमचं वैयक्तिक आयुष्य ही तुमची पहिली जबाबदारी आहे. कामाचं स्वरूप बदलत असतं, कधी काम असतं कधी नसतं, पण फॅमिली नेहमीच असते, तुमचा जोडीदार नेहमी असतो, मित्रमैत्रिणी नेहमी असतात. Take a break, recharge yourself, कारण आपली बॅटरी डाऊन होऊन जाते पूर्ण असं करून करून. त्यावेळेला तुम्हाला रेस्ट करण्याची किंवा ब्रेक घेण्याची गरज आहे. That is for recharge ना, you to recharge yourself. 5 दिवस जर काम केलं, 6 दिवस काम केलं, एक दिवस तुम्हाला पूर्ण स्वतःला बॉडीला रिचार्ज करायचं आहे. झोप पण रिचार्ज करते, पण लोक झोपसुद्धा घेत नाहीत. झोप is a daily recharge. 8 तासाची छान झोप, रात्री 10, 10:30, 11पर्यंत झोपणे आणि सकाळी उठणे, हा रोजचा रिचार्ज आहे, हा करायलाच पाहिजे. हा रोजचा ब्रेक आहे, हा करायलाच पाहिजे. खूप आहेत ज्या म्हणजे छंद असेल, छंद आहे, वाचन आहे, सामाजिक जाणीव जपणं आहे, समाजाकरता काहीतरी करणं आहे आणि अर्थात मोकळा वेळ ही एक लक्झरी आहे, ती तुम्ही पैशाने विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे काम हे आयुष्य नाही, कामाव्यतिरिक्त आयुष्य खूप जास्त आहे आणि काम हा आयुष्याचा एक भाग आहे, ते समजूनच काम करा.